नमस्कार, मी मयूर तांबडे आपल्या मी साक्षीदार या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. कामोठे परिसरात दोन दिवसांपूर्वी एक धक्कादायक घटना घडली आहे. कामोठे येथील एका सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधील वॉर्ड बॉयने अठरा वर्षीय मुलासोबत अश्लील कृत्य केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. या प्रकरणी कामोठे पोलिसांनी या वॉर्ड बॉयला अटक केली आहे. या प्रकरणातील पीडित मुलगा हा पनवेलमधील एका गावामध्ये राहण्यास आहे. दोन दिवसांपूर्वी त्याने त्याच्या आईला कामोठेतील एका सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नेले होते. रात्रीच्या वेळेस तो आईची देखभाल करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये थांबला होता. सकाळच्या सुमारास त्याला झोप लागली असता वॉर्ड बॉयने त्याच्यासोबत अश्लील कृत्य केले. त्यानंतर त्याला जाग आली आणि त्याने या वॉर्ड बॉयला विरोध केला. घडलेल्या या प्रकाराची माहिती या मुलाने आपल्या आई वडिलांना दिली. त्यानंतर त्यांनी कामोठे पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. कामोठे पोलिसांनी या वॉर्ड बॉय विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. अशाच प्रकारच्या अनेक घटना परिसरात घडत असतात. आपल्या पाल्याची काळजी घ्या. या धक्कादायक घटनेमुळे परिसरात खळबळ माजली आहे. अशाच प्रकारच्या बातम्या ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.